30 नोव्हेंबरला आई कुठे काय करते या मालिकेचा शेवट झाला, तर आता या मालिकेची जागा आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेने घेतली आहे. 2 डिसेंबरपासून दुपारी 2:30 वाजता ही नवी मालिका प्रसारित होत आहे. या मालिकेत अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेते मंगेश कदम प्रमुख भूमिकेत पाहायला मिळत आहे. याच मालिकेसाठी महाराष्ट्र भूषण आणि मराठी रसिक प्रेक्षकांचे गळ्यातील ताईत असलेले अशोक सराफ यांनी निवेदिता सराफ यांना खास सल्ला दिला होता. ते काय म्हणाले हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. काही दिवसांपूर्वी निवेदिता सराफ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेचा प्रोमो पाहून अशोक सराफ आणि मुलगा अनिकेत सराफ यांची प्रतिक्रिया काय होती याबद्दल विचारण्यात आलं. तेव्हा निवेदिता सराफ म्हणाल्या, अशोक म्हणाले प्रोमो छान झालाय, एपिसोड बघूया. प्रोमोने तुमची जबाबदारी वाढवली आहे. प्रोमो चांगला केलाय तर एपिसोड सुद्धा चांगला केलाच पाहिजे, अशी त्यांची प्रतिक्रिया होती. अनिकेतला हा प्रोमो खूप आवडला. तर आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.